प्रकाश सरवणकर लिखित सादर करतोय भयकथा चाळेगत भाग 3. अनिल आणि मनोज दोघे बसमध्ये बसले. बस निघाली तसे अनिलच्या लक्षात आले की आपण घेतलेल्या जबाबदारीची नीट काळजी घ्यावी लागणार आहे. कोणाला कळू नये यासाठी कशी आणि कुठे व्यवस्था करावी याचा विचार त्याच्या मनात येत होता. बरच वेळ विचार करूनही पटकन त्याच्या लक्षात येत नव्हते की काय करावे. शेवटी त्याला मनोजला थोडी पुसटशी कल्पना देऊन यात सामील करून घ्यावे लागणार याची जाणीव झाली. मनोज, अरे एक अडचण आहे रे, काय करावे सुचत नाही. आता काय झालं रे? काही नाही, त्या दादांनी हा नारळ दिला, पण ही गोष्ट कोणाला कळू नये याची काळजी घ्यायला सांगितली आहे. आता ह्याला दरवर्षी याचं देणं द्यावं लागणार आहे. हे सर्व मला एकट्याला कसे जमेल? ही एक गोष्ट, आणि दुसरे म्हणजे गुप्तता कशी पाळायची? अशी गुप्त जागा पण हवी ना जिकडे कोणी जाणार नाही. माझं डोके काही चालत नाही. अरे अनिल, काखेत कळसा आणि गावाला वळसा अशी तुझी अवस्था आहे. तुमचा मांगर आहे ना सड्यावरचा, तो रिकामा पडलाय. गुरे डोरे तर नाही येत आता तुझ्याकडे. तिकडे ठेव, तिकडे कोणी जात नाही आता. लॉक मार गोदरेजचा मोठा. हायला, हे असे असते बघ, हे लक्षातच नाही आले माझ्या. बरे झाले, हे काम पण झालं. गावी पोचल्या पोचल्या अनिलने मांगराला भेट दिली. मांगर म्हणजे शेतातले छोटेसे शेतघर. याचा मुख्य उद्देश पावसाळ्यात गुरे बांधून ठेवण्यासाठी, शेतीची अवजारे ठेवण्यासाठी, शेतीची कामे चालू असताना जेवण बनवण्यासाठी करतात. अनिलची शेती केव्हाच बंद झाली होती, त्यामुळे तसाही मांगर बंदच होता. त्याने मांगराची पूर्ण साफसफाई केलीच, पण त्यासोबत सगळ्या खिडक्या कडासरी बंद करून घेतल्या. आता आतमध्ये काहीही झालं तरी आवाज बाहेर ऐकू येऊ शकत नव्हता. राघवेंद्र दादांनी सांगितल्याप्रमाणे त्याने एकट्यानेच तो नारळ तिथे स्थानापन्न केला. त्या क्षणी अनिलला जाणवले की त्या खोलीत त्याच्या व्यतिरिक्त कुणीतरी आलं आहे. त्याच्या अंगावर पसरत आलेल्या थंडगार लहरीने काटाच आला. पाठोपाठ कुजबुजत्या आवाजात कुणी हसल्याचा भासही झाला त्याला. मागे सरकत त्याने पटकन दरवाजा बाहेरून बंद केला, त्याला मजबूत टाळे मारले नि तिकडून तो निघाला. घरातलं इतर कुणी जाऊ दे, आपणही यापुढे फक्त देणं देण्यासाठीच हा दरवाजा उघडायचा, हे गुपित स्वतःकडेच राहील हे त्याने ठाम ठरवले होते. अनिलने घरी सगळ्यांना बजावून ठेवलं की मांगरात त्याच्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत, त्यामुळे तिकडे कोणीही जायचे नाही. सुमाचा तर प्रश्नच नव्हता, कारण अनिल हे तिच्यासाठी ब्रह्मवाक्य होते. विकी आता परीक्षा झाली की इंजिनिअरिंगला जाणार होता, त्यामुळे तो बहुतेक मुंबईत असणार. वडील गेल्यापासून अनिलची आई म्हातारी असून नसल्यासारखीच होती, त्यामुळे अनिलला काही चिंता नव्हती. लवकरच आषाढ अमावस्या येऊ घातली होती.
अनिल रेडा उपलब्ध करायच्या मागे लागला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे वाटलं तेवढं सोपं नाहीये, कारण आता आपल्या भागात गुरे पाळणारी माणसं कमी झाली आहेत. लोकांना मुंबईसारखं पिशवीत दूध मिळायला लागलंय, मग म्हशी कोण पाळतंय? जोताला बैल आणि रेडे जोतणारे शेतकरी आता टिलर वापरू लागलेत. शेवटी कसाबसा एक रेडा शेजारच्या गावात मिळाला. अमावस्येच्या आदल्या दिवशी अनिलने संध्याकाळी तो मांगराला बाहेरच्या बाजूला लागून असलेल्या खोलीत बांधून ठेवला. अमावस्येच्या दिवशी सकाळीच मनोजचा फोन. अरे अनिल, आज गटारी आहे ना, काय करतोस बाबा सोय? मनोज, संध्याकाळी मला एक अर्जंट काम आहे, आपण रात्री बसू तुझ्या खोपीत, मी कॉल करतो तुला येताना. दिवे लागणी झाली तसा अनिल पटकन उठला. सुमा, एक अर्जंट काम आहे, ते करून मी आज मनोजकडे जातोय, गटारी आहे ना? बरं, पण तुम्ही जास्त घेऊ नका हा, आणि भाऊजींना पण लगाम लावा, रात्री धडपडत येऊ नका, तिकडे झोपा. हां, येतो. सुमाचा निरोप घेऊन अनिल तडक मांगराकडे आला. अंधार चांगलाच गडद होऊ लागला होता. अनिलने मागच्या खोलीतला रेडा दाव्यासहित सोडून आणला. खिशातून चावी काढून कुलूप उघडलं. रेड्याला कसली चाहूल लागली असावी, तो आटपाय टाकायला तयार होईना. शेवटी अनिलने दरवाजा ढकलून दावे खेचत रेड्याला आत ओढले. आतल्या थंडगार बर्फाळ हवेने अनिलच्या अंगावर शिरशिरी आली. रेड्याला खांबाला बांधताना अनिलला जाणवले की स्थापित नारळाजवळ काहीतरी हालचाल होत वेगळा आकार निर्माण होतोय. कुजबुजत फिसकरत हसल्याचा आवाज येतोय. अनिलला त्या थंडगार वातावरणात पण घाम फुटला. मागे न बघता त्याने तडक दरवाजा गाठला. दरवाजा बंद करताना त्याच्या कानावर आला तो रेड्याचा गळ्यातून घुसमटत येणारा केविलवाणा आवाज. अनिलने दरवाजा धाडकन बंद करून कुलूप घातले नि तो मनोजच्या खोपीच्या दिशेने जवळपास धावतच निघाला. अनिल, मेल्या किती पितो, पुरी क्वार्टर मारलीस, वहिनी सकाळी माझी चांगली कलही करील रे. असू दे रे मनोज, तू दोस्त माझा, आज गटारी आहे ना, पिऊया. कुठे घरी जायचंय आज? आपण काय बेवडे नाही रे, कधीतरी महिन्या दोन महिन्यात बसतो ना रे. अनिलला आज थोडा दारूचा आधार मनाला उभारी देण्यासाठी हवाच होता. कुटुंबासाठी म्हणून त्याने घेतलेला निर्णय आजच्या घटनेने थोडा डळमळीत झाला होता. त्यातून बाहेर येण्यासाठी आज तो थोडी जास्तच पीत होता. येणारी सकाळ त्याच्यासाठी हँगओव्हरची डोकेदुखी देणार होती की अजून काही. पप्पा, ओ पप्पा, उठा लवकर, ओ पप्पा. विकी खोपीत झोपलेल्या अनिलला हलवत होता. अनिल उठत नाही हे बघून त्याने मनोजला हलवायला सुरुवात केली. काका, मनोज काका, ओ उठा काका. विकीच्या हाका मारण्याने अनिल आणि मनोज दोघेही धडपडत उठले. काय रे विकी, काय झाले एवढं? पप्पा चला लवकर हो, गणू आजोबा रात्री उशिरा वारले, आत्ता कळले, म्हणून तुम्हाला बोलवायला पाठवले आईने. काय म्हणतोस? गणूकाका म्हणजे अनिलचा चुलता. त्याला आपल्याच भावाचं म्हणजे अनिलच्या वडिलांचं भलं झालेलं कधीच आवडत नसे. तो कायम अनिलवर जळत असे.
रेड्याने काम केलेले दिसतंय, अनिल स्वतःशीच बोलला. काही बोललात काय? काय नाही, चल मनोज, ये रे मैताला. निघता निघता अनिल मनोजला उद्देशून बोलला आणि विकीसोबत घरी निघाला. गणू काकाच्या प्रेताला जायची तशी अनिलला फार काही हौस नव्हती, पण लोकलज्जास्तव जाणे भाग होते. आपल्या बाबांच्या मृत्यूला हाच गणूकाका जबाबदार असावा अशी त्याची धारणा होतीच. गणूकाका वारला त्यानंतर अनिलने मागे वळून पाहिलेच नाही. विकी 12वीला चांगले मार्क म्हणून पास झाला. AIEEEच्या परीक्षेत पण त्याचा स्कोअर छान होता. त्यामुळे त्याला हव्या असलेल्या मरीन इंजिनिअरिंगसाठी कोचीनला प्रवेश मिळाला. अनिलचे दिवस भरभर पालटत गेले. एका लॉन्चच्या 2 लॉन्चेस झाल्या. पुऱ्या खाडीत जरी बाकी कुणाच्या लॉन्चला मासे मिळाले नाहीत तरी अनिल समुद्रातून रिकाम्या हाताने कधीच परत येत नव्हता. त्याच्या दोन्ही लॉन्चेसना भरभरून पापलेट, कोळंबी, सुरमई, माकुल असे अतिशय मागणी असलेले मासे रोजच मिळत असत. मनोजसोबत भागीदारीत सुरू केलेल्या आईस फॅक्टरीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. आईचं पिकलं पान या प्रवासात गळून गेलं, पण अनिल आता यशाच्या वारूवर स्वार झाला होता. जुन्या घराच्या जागी आता सी फेसिंग टुमदार बंगला उभा राहिला होता. मंगळसूत्रच काय, अनिलने सुमाला पुरी सोन्याने मढवली. अहो, इतके सोने मला काय करायचे आहे, आता सून येईल तिला घाला, सुमा कुरकुरली. तुमचे मंगळसूत्र तू पोलीस स्टेशनमध्ये काढून माझ्या हातात ठेवलेले मी विसरलो नाही ग सुमा, अनिल तिचा चेहरा हातात घेत म्हणाला. तुमचे हे असे असते, सुमा त्याला दूर ढकलत लटक्या रागाने म्हणाली. अनिलचा स्वतःच्या कर्तृत्वापेक्षाही आणलेल्या चाळ्यावर जास्त विश्वास बसला होता. त्यामुळे तो गटारी अमावस्येला रेडा मिळवण्यासाठी आकाश पाताळ एक करू लागला. जर देणं चुकवलं तर आपल्याला महागात पडू शकेल हेच त्याच्या मनात असे. कधीकधी बळी किंवा देण्या देण्यासाठी रेडा मिळणं मुश्किल होत असे. अशावेळी अनिल अगदी वेडा होत असे. पंचक्रोशीत कोणाकडे रेडे आहेत याची पूर्ण बिदबातमी अनिल गोळा करून ठेवत असे. अगदीच विकत नाही मिळाला तर अशा मंडळींच्या गोठ्यातून चोरून पण आणायला मग अनिल मागे पुढे बघत नसे. वर्ष उलटत होती. विकी आता इंजिनिअरिंग पूर्ण करून नॉर्वेच्या MMG या फिशिंग शिप्स बनवणाऱ्या कंपनीत वर्षभरासाठी अप्रेंटिस ट्रेनी म्हणून काम करत होता. युरोपियन फिशिंग जगात प्रसिद्ध आहे. तिकडे सगळं तांत्रिक ज्ञान घेऊन मगच एकदम हायटेक फिशिंग बोट देवगडच्या बंदरात आणून इथल्या मासेमारी जगात क्रांती करायचं त्याचं आधीपासूनचं स्वप्न होतंच.
अनिलच्या आर्थिक सुबत्तेमुळे त्याला परदेशात शिक्षण घेणं आणि अशा अत्याधुनिक बोटींची स्वप्न बघणं शक्य झालं होतं. नॉर्वेत असताना त्याची ओळख रीनाशी झाली. रीना ही प्राध्यापक राजवर्धन पंडितांची धाकटी मुलगी. प्राध्यापक राजवर्धन हे पुण्याचे, पण नोकरीनिमित्त नॉर्वेतच स्थायिक असलेल्या अनेक मराठी कुटुंबापैकी त्यांचेही एक कुटुंब होते. प्राध्यापक राजवर्धन हे पुरातत्व, इतिहास या विषयात PhD केलेले उमदे तेजपुंज व्यक्तिमत्व होते. जुन्या प्राचीन काळातील लेख, चिन्ह, गूढ खुणा, जुन्या हवेल्या, त्यातील रहस्य याचा त्यांचा गाढा अभ्यास होता.
भारतीय गूढविद्या, तंत्रमंत्र यातील त्यांचे ज्ञान अफाट होते. रीनासोबत विकी बऱ्याच वेळा त्यांच्या पेंट हाऊसला जात असे. त्यावेळी त्यांच्याकडे देश-विदेशातून मदत मागायला आलेली माणसे पाहत असे. काही जणांना ते तिथेच तोडगे सांगत असत. रोज पहाटे उठून सूर्य उजाडेपर्यंत त्यांची ध्यानधारणा चालू असे. रीना त्यांच्या बऱ्याच गोष्टी विकीला सांगत असे, पण विकीला या विषयात काही रस नसल्याने तो ते सोडून देत असे. दोघांच्या ओळखीचे रूपांतर हळूहळू प्रेमात झाले होते. पंडित मंडळींना काही प्रॉब्लेम नव्हता. विकीचं ट्रेनिंग संपलं की ते अनिलला भेटायला भारतात येणार होते. यावर्षी मात्र अनिलला चाळगेतीसाठी रेडा शोधणे अवघड झाले होते. आजूबाजूच्या गावात रेडा शोधून पण सापडत नव्हता. जास्त लांबच्या ठिकाणाहून आणणे लोकांच्या नजरेत येते अशी गोची होती. गटारी अमावस्या जवळ येत चालली होती. चालणाऱ्या धंद्यातून वेळ काढून रेडा शोधणे जिकिरीचे झाले होते. त्यातच त्याला एक बातमी कळली. बांधकरवाडीतल्या राजन बांधकरांनी हल्लीच मार्केटमध्ये डेअरी उघडली होती. त्यासाठी त्यांनी 10 म्हशींचा गोठा बांधला होता. आणल्या तेव्हा म्हशी दुभत्या होत्या. हळूहळू दूध द्यायचा कमी झाल्या होत्या. म्हशींसाठी आपल्या गोठ्यात एखादा रेडा असावा, मग कृत्रिम रेतन करावे लागणार नाही म्हणून त्याने निजामपूरवरून कालच एक रेडा आणला आहे आणि गोठ्यातच आहे. राजनचा म्हशींचा गोठा घरापासून 100-200 फुटावर थोडा लांब होता. शेणाचा वास एकदम घराजवळ नको आणि गायरींतल्या डासांचा त्रास नको व्हायला. इतक्याजवळ रेडा आयता चालत आला हे बघून अनिल खुश झाला. अमावस्येच्या आदल्या रात्री रेडा गायब करायचे त्याने ठरवले. एकदा रेडा पळवून आपल्या मांगरामागच्या खोलीत नेऊन ठेवला की तिथे कोणाला संशय येणारच नव्हता. गटारीच्या आदल्या दिवशी रात्री 12 नंतर अनिल कामगिरीवर निघाला. कोणाला सोबत घेण्याचा प्रश्नच नव्हताच. अंधारात चाचपडत डोक्यावरून घोंगडी गुंडाळून अनिल हलकेच गोठ्यात शिरला. अंधुक प्रकाशात त्याने बरोबर रेडा ओळखून दावे सोडवले. अनिलच्या चाहुलीने एक दोन म्हशी धडपडत उठल्या. त्याचवेळी गव्हाणीत झोपलेल्या कुत्र्याच्या अंगावर एका म्हशीचा पाय पडला. पाय पडल्याबरोबर कुत्रा केकाटत उठला आणि अनिलला पाहून जोरात भुंकायला लागला. कुत्रा भुंकल्याबरोबर राजनच्या घरात लाईट लागली आणि दरवाजा उघडून राजन बाहेर आला. आता आपल्याला काहीच करता येणार नाही, आपण पकडले जाऊ हे लक्षात आल्याबरोबर रेडा सोडून अनिलने घोंगडी चेहऱ्यावर धरून बाहेर पळ काढला. काहीतरी आकृती पळते आहे हे बघून राजन काठी घेऊन कोण रे तो असे ओरडत धावत गोठ्यात आला. फक्त रेडा सुटल्याचं पाहून त्याने रेडा परत बांधला आणि तो धावतच बाहेर आला. धावणारी आकृती गायब झाले हे पाहून तो गोठ्यातच बाजूला असलेल्या खुर्चीवर बसून राहिला. न जाणो चोर जर परत आला आणि एखादी म्हैस नेली तर आपल्याला परवडणारे नाही, हाच विचार त्याने केला. राजनच्या तावडीत सापडू नये म्हणून अनिल मागे न बघता पळत सुटला. काळोख्या रात्रीत पायाखाली काहीच दिसत नव्हते. घराजवळ येताना पाणंदीत त्याचा पाय पायरीवरून घसरला आणि अनिल गडगडत अंगणात येऊन पडला. अनिलचे डोके पायरीच्या चिऱ्यावर आपटले. अंगणात जोराचा आवाज कसला झाला म्हणून जागीच असलेली सुमा धावतच बाहेर आली तर अनिल डोके रक्ताने भिजलेल्या अवस्थेत खाली पडला होता. तिने कॉल करून मनोजला बोलावले. मनोज ताबडतोब डॉक्टर घेऊन आला खरा. रक्तस्राव जास्त झाल्यामुळे याला ताबडतोब ॲडमिट करावे लागेल, CT scan करावे लागेल, बहुतेक गरज लागलीच तर रक्त मागवण्याची तयारी ठेवा. डॉक्टरांनी वाट न बघता स्वतःच ॲम्ब्युलन्स बोलावली. मनोजला सोबत घेतले आणि अनिलला ॲडमिट करायला घेऊन गेले.
हे असे अचानक काय झाले? आत्ता जाऊन येतो म्हणून निघालेला आपला नवरा अंगणात पडतो काय आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो काय? ह्या विचारात चिंताक्रांत झालेली सुमा कितीतरी वेळ ॲम्ब्युलन्सच्या बॅकलाईट्सकडे बघत उभी राहिली.
अनिलला मध्यरात्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यानंतर डॉक्टर्स त्याच्या शुद्धीत येण्यासाठी अथक प्रयत्न करत होते. सीटी स्कॅनमध्ये मेंदूत रक्तस्राव झाल्याचं निदान झाले असले तरी डॉक्टरांना आशा होती की अनिल रिस्पॉन्स देईल आणि परत सगळं काही ठीक होईल. सकाळ झाली तशी सुमा धावत पळत हॉस्पिटलमध्ये आली. तिला एकटीला घरात थारा नव्हताच. हॉस्पिटलमध्ये बेजान पडलेल्या अनिलला पाहून सुमाला अश्रू अनावर होत होते. डोळ्यांतून वाहणाऱ्या पाण्यासोबत गेल्या 30 वर्षातलं सहजीवन झरझर खाली उतरत होतं. वहिनी, सांभाळ स्वतःला, काही होणार नाही त्याला. दर्याचा राजा आहे तो, हारणार नाही, जिंकणार तो. विकीला कॉल केला काय वहिनी? नाही हो भाऊजी, त्या पोराला कुठे आणखी परदेशात टेन्शन देऊ? असं नाही वहिनी, विकीला सांगायला सरले, नाहीतर नंतर खूप रागवेल तो आपल्यावर. बरं, ते डोळे पुसा, आवाज ठीकठाक करा आणि कॉल करा त्याला. होय. सुमाने डोळे पुसले, घसा खाकरला आणि विकीला कॉल केला. युरोपियन देश आपल्या घड्याळाच्या 4 तास तरी मागे असतात. देवगडला सकाळचे 10 वाजत होते तेव्हा नॉर्वेत पहाटे 6 वाजले होते. मोबाईलची रिंग वाजली तसा विकी झोपेतून जागा झाला. इतक्या सकाळी आईचा कॉल बघून त्याला आश्चर्यच वाटले. काय ग आई, इतक्या सकाळी कॉल केलास, काय सगळं ठीक आहे ना? विकीचे इतके आपुलकीने विचारलेले प्रश्न ऐकून सुमाने थोपवून धरलेला बांध फुटला. तिला रडू फुटले, तिला काही बोलताच येईना. आई, अगं रडते कशासाठी, काय झाले तरी सांग. सुमाने तोंडात पदर कोंबत मोबाईल बाजूलाच उभ्या असलेल्या मनोजकडे दिला. विकी, अरे मनोज काका बोलतोय. काका, झाले काय नक्की? अरे तशी काही काळजी करू नको. अनिल पडला, त्याला थोडे लागले आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे त्याला. मनोजने सर्व हकीकत विकीला सांगितली. ठीक आहे काका, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, डॉक्टर सांगतील ते करायला सांगा. मी मिळेल ती पहिली फ्लाईट पकडतो आणि येतो. तुम्हाला फ्लाईटचे डिटेल्स मेसेज करतो. मोपा एअरपोर्टवर गाडी घेऊन पाठवा कोणाला तरी. विकीने फोन ठेवला. भाऊजी, तुम्ही जा आता घरी, दमला असाल, रात्रीपासून इथेच आहात. आज तुमची गटारी पण आहे. वहिनी, माझा जीवा भावाचा दोस्त इकडे पडलाय आणि मी गटारी करायला जाऊ? अनिल पुढे दारू आणि मटण कसले, ते कधीही मिळेल. अनिल बरा झाला की करू आम्ही पार्टी. मी इथून कुठेही हलणार नाही, एक मिनिटसुद्धा. बरी आठवण केलीस वहिनी. अमावस्या दुपारी 2 वाजता लागते आहे ना, त्याच्या आधी अनिल शुद्धीवर यायला हवा. थांब, बाजूच्या देवळात नारळ तरी फोडून येतो. मनोज बाहेर गेला खरा, पण सरकारी नियमानुसार सगळी दुकाने 11 वाजताच बंद झाली होती. अनिल आणि सुमाला सोडून जास्त वेळ बाहेर फिरणं त्याला शक्यच नव्हते. इतक्यात त्याला हॉस्पिटलमधून डॉक्टरांचा कॉल आला म्हणून तो तसाच हॉस्पिटलमध्ये परत आला.
आताच्या रिपोर्ट्सनुसार थोडी सुधारणा दिसते. तासाभरात त्याला शुद्धी यायला हवी. त्यानंतरचे 12 तास महत्त्वाचे आहेत. त्यात जर त्याने रिस्पॉन्स चांगला दिला तर आपण जिंकलो. मनोजला या शब्दांचा खूप आधार वाटला. त्याने अनिलजवळ बसलेल्या सुमाला सगळं समजावून सांगितलं. दोघंही आता अनिल शुद्धीवर कधी येतो याकडे डोळे लावून बसले होते.
भारतात परतण्याची सर्व तयारी करून विकी रीनाच्या घरी पोहोचला. त्यावेळी नॉर्वेमध्ये 10 वाजत होते. रीनाच्या घरी पोहोचला तेव्हा ती, तिचे आईवडील ब्रेकफास्ट टेबलवरच होते. ये रे विकी, बैस आमच्यासोबत, ब्रेकफास्ट घे. रीना त्याला डिश घे. राजवर्धन पंडित अत्यंत आपुलकीने म्हणाले. आपल्या मुलीची आवड त्यांनी कधीच मनोमन पसंत केली होती. नको डॅडी, मी निरोप घ्यायला आलो होतो तुमचा. न सांगता गेलो असतो तर तुम्हाला वाईट वाटलं असतं. पप्पांची तब्येत अचानक बिघडली आहे. त्यांचा काल एक अपघात झाला आहे. राजवर्धन पंडितांनी काही क्षण अंतराळी रोखून पाहिलं. नंतर ते म्हणाले, ठीक आहे, तरीही ब्रेकफास्ट करून तू निघ. माझी काही अर्जंट कामं आहेत ती मी करून येतो. मलाही यावंच लागेल बहुतेक. शेवटचं वाक्य त्यांनी स्वतःशीच पुटपुटल्यामुळे विकीला काही कळलं नाही. काय म्हणालात डॅडी? काही नाही, हे असू दे तुझ्याकडे, असं म्हणत त्यांनी स्वतःच्या गळ्यातली एकमुखी रुद्राक्ष असलेली सोन्याची चेन विकीच्या गळ्यात घातली. हे कशाला? विकीने विरोध करायचा प्रयत्न केला. असू दे, काही झालं तरी हे काढू नकोस, माझी प्रेमाची भेट आहे असं समज. विकीने मान डोलावली तसे ते बाहेर निघून गेले. अनिल मृत्यूशी झुंज देत होता, तरीही त्याच्या अंतस्थमनात तासाभरात सुरू होणाऱ्या अमावस्येला देण्याची गोष्टच घोळत होती. कुणीतरी आपल्याकडे काहीतरी मागत आहे, आपल्याकडे रोखून बघत आहे असे त्याला जाणवू लागले आणि बेशुद्धीतला अनिल धाडकन शुद्धीवर आला. अनिल शुद्धीवर आलेला पाहून सुमा खुश झाली आणि मनोज डॉक्टरांना बोलवण्यासाठी पळाला. डॉक्टरही लगबगीने आले. त्यांनी अनिलला तपासले. काय, कसं वाटतंय आता? अनिल म्लान हसला. त्याने हात उंचावला आणि त्याला ते दिसले, खिडकीच्या काचेला चिकटून असलेले लाल डोळे. अनिलने मान फिरवली. सुमा आणि अनिल त्याच्याकडे आशेने पाहत होते. यांना शुद्धी आली असली तरी मेंदूतल्या रक्तस्रावामुळे आपल्याला काळजी घ्यायला हवी. जरा जरी काही झालं, बदल झाला तरी मला ताबडतोब बोलवा. डॉक्टर त्यांच्या केबिनच्या दिशेने निघून गेले. घड्याळात 2चे टोले पडले. मनोजला हाताने जवळ बोलवत अनिल काहीतरी सांगायचा प्रयत्न करू लागला. त्याला काही कळत नव्हतं, फक्त त्याला देणे राहिले एवढेच शब्द ऐकू आले. अनिलला आपल्या भोवती थंडगार हवेचा गारठा जाणवू लागला. थरथरत त्याने मनोजचा हात धरला आणि त्याला परत ते वठवागळासारखे डोळे लाल भडक होत आपल्याकडे रोखून पाहत असल्याचे जाणवले. त्याने मनोजचा हात घट्ट पकडला. जोराचा झटका अनिलच्या शरीराला बसला. सुमा,
मनोज. एवढे दोनच शब्द उच्चारत अनिलने मान टाकली. नंतर हॉस्पिटलमध्ये घुमत राहिला तो सुमाचा आक्रोश आणि मनोजचे हुंदके.
भाग 3 समाप्त. भाग 4 लवकरच. सादरकर्ता KokaniYouTuber प्रकाश सरवणकर यांनी लिहिलेले गमतीशीर अशा गझालींचे गझालीतले माणसं मालवणी आणि सामाजिक समस्यांवर भाष्य करणाऱ्या कथांचे गझालीतले माणसं मराठी असे एकत्रित असलेले पुस्तक वाचकांनी आवर्जून विकत घेऊन वाचावे. पुस्तकासाठी संपर्क प्रकाश सरवणकर, मोबाईल नंबर 9869280660. चाळीगत कथेचा भाग 3 आपल्याला आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा. पुढील भाग 4 ऐकण्यासाठी आपण माझ्या KokaniYouTuber या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील भाग प्रसारित झाल्यावर त्याची अधिसूचना म्हणजेच नोटिफिकेशन मिळेल आणि एका मागोमाग प्रसारित होणारे भाग आपल्याला ऐकता येतील. धन्यवाद.